चांगल्या लीड्स जर का तुम्हाला मिळत नसतील आणि ते मिळवणं ही जर का तुमच्या बिझनेसची आताची सगळ्यात मोठी चॅलेंज असेल ना, तर तुम्ही त्याच एकसष्ट टक्के व्यवसायांपैकी एक आहात जे एकसष्ट टक्के व्यवसाय सध्या चांगल्या लीड्स मिळत नाहीयेत हा प्रॉब्लेम फेस करताय. सो या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया पाच सोप्या टिप्स आणि ट्रिक्स ज्याच्यामुळे आपल्याला क्वालिटी लीड्स मिळू शकतील, काय करायचं आणि काय नाही करायचं याचे डूज अँड डोंट्स, आणि त्याच बरोबरीनं या व्हिडिओच्या शेवटी एक छोटासा होमवर्क ज्याच्यामुळे या व्हिडिओमध्ये आपण सगळं जे काही शिकतोय, ऐकतोय, बघतोय ते इम्प्लिमेंट कसं करायचं हे आपल्याला समजून येईल. हाय, हॅलो, नमस्कार, मी Anish Sahasrabudhe तुमचं या व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. कोणीतरी खूप छान म्हणले की leads are not just the name and number. म्हणजे लीड हे फक्त नाव आणि नंबर नाहीये, तर ते आपले पोटेन्शियल कस्टमर आहेत, ते आपले भविष्यातले ग्राहक आहेत. पण बऱ्याचदा काय होतं माहितीये का, फक्त नाव आणि नंबर घेतला जातो आणि नंतर तो डेटा तसाच पडून राहतो आणि त्या डेटाची एनकॅशमेंट करायला आपल्याकडनं राहून जातं. सगळ्यात पहिली गोष्ट, जर का तुम्हाला क्वालिटी लीड्स हवे असतील तर एक सेटअप सिस्टीम असायला पाहिजे की एन्क्वायरी आल्यापासून त्यांना कशा पद्धतीने आपण अप्रोच करायचं, कशा पद्धतीने त्यांना आपल्या स्टोअरला बोलवायचं किंवा आउटडोअर जर का आपले सेल्स असतील किंवा आपला पुश प्रॉडक्ट असेल तर आपण कशा पद्धतीने लोकांची अपॉइंटमेंट घ्यायची, कशा पद्धतीने प्रॉडक्ट प्रेझेंटेशन द्यायचं, कशा पद्धतीने आपण त्यांना डिस्काउंट ऑफर करायचे, कशाच्या अगेन्स्ट डिस्काउंट ऑफर करायचे. फक्त डील क्लोज व्हावं म्हणून डिस्काउंट देणं हे कधीच आपल्याला फायदा देत नाही. त्या डिस्काउंटच्या अगेन्स्ट आपल्याला काय मिळतंय याचा विचार करून डिस्काउंट का द्यायचे, कसे द्यायचे, केव्हा द्यायचे आणि कोणाला द्यायचे हे सेटअप असणे आणि या सगळ्याच्या पलीकडे जाऊन कशा पद्धतीने कस्टमरला क्लोज करायचं आणि क्लोज झालेल्या कस्टमरला आफ्टर सेल सर्व्हिस कशा पद्धतीने द्यायची आणि त्याचा रिव्ह्यू आणि त्याचा फीडबॅक कसा घ्यायचा, हे जोपर्यंत सेट नाहीये तोपर्यंत लीड हे फक्त आपल्यासाठी नाव आणि नंबरच असते. हे सगळं करत असताना आपल्याला समजून घ्यावं लागेल की सोशल मीडिया हा आत्ताचा सगळ्यात इफेक्टिव्ह टूल आहे. कारण एक लक्षात घ्या, आपल्या मार्केट आपलं मार्केट जिथे असतं ना तिथे आपली जाहिरात असायला पाहिजे. मग आता सध्या सगळी लोक पेपर वाचतायत, रेडिओ ऐकतायत, टीव्ही बघतायत का स्वतःच्या मोबाईल स्क्रीनमध्ये बघतायत? त्यांचा जास्तीत जास्त वेळ त्या मोबाईल स्क्रीनमध्ये, लॅपटॉपमध्ये. म्हणजेच काय आहे, जिथे आपला पोटेन्शियल कस्टमर जास्तीत जास्त वेळ स्पेंड करतोय तिथं आपल्याला ऍडव्हर्टाईज करणं गरजेचं आहे. तिथूनच आपल्याला क्वालिटी लीड्स तर मिळतीलच, पण कॉस्ट पर लीड म्हणजे पर एन्क्वायरी मागची आपली कॉस्ट निश्चित खूप कमी असेल. यानंतरची टीप आहे ती म्हणजे बऱ्याचदा काय होतं माहितीये का, आपण टार्गेट ऑडियन्सच लक्षात घेत नाही. आपण उगीच पॅम्पलेट छापतो, ते वाटत बसतो, कुठेतरी रोड साईड बोर्ड्सच लावतो, बॅनरच लावतो. एक लक्षात घ्या, आपला प्रॉडक्ट किंवा आपली सर्व्हिस कोणासाठी बनलेली आहे त्या मार्केटची डेमोग्राफी काय आहे, त्यांचा एज क्रायटेरिया काय आहे, जेंडर बेस्ड प्रॉडक्ट असेल तर जेंडर काय टार्गेटेड आहे, प्रोफेशन बेस्ड जर का आपला प्रॉडक्ट असेल तर प्रोफेशन काय, या सगळ्या गोष्टींचा विचार करून मी माझ्या target audience पर्यंत कशी जाहिरात पोहोचवेन असं इफेक्टिव्ह मार्केटिंग जर का आपण केलं तर आणि तरच आपल्याला क्वालिटी लीड्स मिळतील. आणि हे सगळं करण्यासाठी आपल्याला काही lead magnets वापरावे लागतील. Lead magnets म्हणजे काय की लोकांना त्यांचा फायदा समजावून सांगा आणि लोक तुमच्याकडे येतील. तुम्ही कस्टमर असेल तर तुम्ही कुठल्या प्रॉडक्टला किंवा कुठल्या व्यवसायाला प्राधान्य द्याल, ज्या व्यवसायामुळे किंवा ज्या प्रॉडक्टमुळे तुमचा फायदा होतोय, जो प्रॉडक्ट तुम्ही अफोर्ड करू शकता. त्यामुळे तुम्ही जेव्हा एखादा प्रॉडक्ट मार्केट करताय तेव्हा पोटेन्शियल कस्टमर म्हणून तुमच्या प्रॉडक्टमुळे त्यांचा काय फायदा होऊ शकतो आणि त्यांना तो कसा अफोर्डेबल मिळणार आहे एवढं आपण जर का समजावून सांगू शकलो तर त्याच्यासारखं इफेक्टिव्ह मार्केटिंग नाही. चौथी टिप आहे ती म्हणजे तुमची वेबसाईट ऑप्टिमाइज करणं. आज सगळं जे काही आहे ना ते क्लिकवर खूप जास्त डिपेंड आहे. म्हणजे जेवढं आपण स्टोअरच्या एम्बियन्सवर काम करतोय ना तेवढ्याच फोकसनी आपल्याला आपली वेबसाईट, आपलं Facebook पेज, आपलं व्हॉट्सअप बिझनेसचं अकाउंट, आपला डीपी या सगळ्या गोष्टी आणि त्याचबरोबरीने इंस्टाग्राम हँडल हे कॉस्मॅटिकली एवढं सुंदर दाखवावं लागेल, सुंदर पद्धतीनं मॅनेज करावं लागेल ना, आणि ते सगळं स्वतः करत बसू नका. त्याच्यासाठी तुम्हाला जी कोणती बेस्ट एजन्सी वाटते त्या एजन्सीला हायर करा आणि त्यांना तुम्हाला मिळणाऱ्या रिझल्टवर त्यांचे पे आउट ठरवा, जेणेकरून तुम्हाला रिझल्ट मिळतील आणि जे तुम्हाला येत नाही ते आउटसोर्स केल्याने तुमचा निश्चित फायदा होईल. पाचवी आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे नेटवर्क आणि partnerships. Network is the net worth. तुम्ही जेवढं नेटवर्क बिल्ड कराल, जेवढा पी आर बिल्ड कराल, तेवढ्या क्वालिटी लीड्स तुमच्याकडे येतील आणि रेफरन्स लीड्स येतील. रेफरन्स लीड्स सारख्या हॉट लीड्स दुसऱ्या कुठल्याही नसतात, कारण एखादा माणूस जेव्हा आपल्याला रेफर करतो ना तेव्हाच त्या प्रॉस्पेक्ट कस्टमरच्या मनात आपल्याबद्दल एक पॉझिटिव्ह माइंडसेट तयार झालेला असतो. नंतर फक्त प्रॉडक्ट ब्रीफ केला, डिस्कशन केले की प्रॉडक्ट सेल करायला खूप सोपं होऊन जातं. जाता जाता दोन डूज आणि दोन डोंट. सगळ्यात पहिल्यांदा लीड मॅग्नेट इम्प्लिमेंट करा. जोपर्यंत लीड मॅग्नेट तुम्ही इम्प्लिमेंट करणार नाही, डिस्काउंटच्या माध्यमातून, ऑफर्सच्या माध्यमातून, नवीन कलेक्शनच्या माध्यमातून, एकदा स्टोअर व्हिजिटला या आणि आमच्याकडनं हे हे घेऊन जावा, एकदा साईट व्हिजिटला या आणि आमच्याकडनं हे गिफ्ट घेऊन जावा, अशा पद्धतीची मॅग्नेट्स जी नवीन कस्टमरला किंवा एक्झिस्टिंग कस्टमरला अट्रॅक्ट करतील ती लीड मॅग्नेट ऍक्टिव्हेट करणं काळाची गरज आहे. दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट ती म्हणजे नेटवर्क बिल्ड करा, तुमचा पी आर बिल्ड करा, तुमचे रिलेशन्स बिल्ड करा, जे तुम्हाला क्वालिटी लीड्स द्यायला मदत करतात. कुठल्या गोष्टी करायच्या नाहीयेत तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्या वेबसाईटकडे दुर्लक्ष करायचं नाहीये, सोशल मीडियाकडे दुर्लक्ष करायचं नाहीये. या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं तर आजकालच्या जमान्यात किंवा आजच्या जमान्यात आपण सस्टेन होऊ शकणार नाही. आणि don't neglect importance of building network and partnership. जोपर्यंत तुम्ही partnerships आणि नेटवर्क बिल्ड करणार नाही आणि ह्याला निग्लेक्ट करत राहाल ना, नाही नाही माझा प्रॉडक्ट चांगला आहे, माझा प्रॉडक्ट शोधत लोक माझ्यापर्यंत पोहोचतील, तो जमाना गेला. आता लोकांना सगळं इझी, ऍक्सेसेबल आणि फिंगर टिप्सवर पाहिजे आहे. त्यामुळे लोकांना प्रॉडक्ट घ्यायचा विचार मनात आला की तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा जर का आठवत नसाल तर आपण रिलेशनशिपमध्ये आणि नेटवर्कमध्ये खूप जास्त मागे आहोत. या व्हिडिओच्या शेवटाला तुम्हाला खास करून एक होमवर्क द्यायला निश्चित आवडेल, जे मी सुरुवातीला सांगितलं होतं. जसं मी म्हणलं की लीड्स फक्त लीड्स म्हणजे फक्त नाव आणि नंबर नाहीये, तर ते आपले प्रॉस्पेक्ट कस्टमर्स आहेत. तर गेल्या महिन्यात आलेल्या सगळ्या लीड्स एका पेजवर लिहून घ्या, त्या क्लायंटचं केवायसी करा. केवायसी म्हणजे नोईंग your customer, की त्या क्लायंटची प्रोफेशनल बॅकग्राऊंड काय आहे, त्यांचं एज काय आहे, त्यांचा बर्थडे काय आहे, त्यांना स्टोअर व्हिजिटला ते आले नसतील तर त्यांना स्टोअर व्हिजिटला बोलवा आणि एक रेशो तयार करा की माझ्याकडे दोनशे एन्क्वायरी झाल्या, त्याच्यापैकी शंभरच लोक स्टोअरला आली, त्याच्यापैकी सत्तरच लोकांनी प्रॉडक्ट घेतला, मग सत्तर लोकांनी कुठला प्रॉडक्ट घेतला याचा अनालिसिस, आणि दोनशे मधली जी शंभर लोक स्टोअरला आलीच नाहीये त्यांना कॉल करून पुढच्या महिन्यात याच्यातले पन्नास तरी कस्टमर्स मी बोलवणार, अशा पद्धतीची एक शीट तयार करा. कमेंट बॉक्समध्ये ती शेअर करू शकला तर शेअर करा, नाव नंबर नाही शेअर केलं तरी चालेल, ऍटलिस्ट आकडे तरी शेअर करा. काहीही सेल्स बद्दल, lead generation बद्दल प्रॉब्लेम्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मराठी बांधवांपर्यंत, मराठी व्यावसायिकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. प्रश्न विचारत राहा, तुमचे प्रश्नच मला नवीन नवीन व्हिडिओचे ऑप्शन्स ओपन करून देतील. Stay tuned with Anish Sahasrabudhe. भेटत राहू रोजच्या रोज अनिश सहस्रबुद्धे युट्यूब चॅनलवर नवनवीन विषयांवर चर्चा करण्यासाठी. Stay tuned with Anish Sahasrabudhe.